पावसाळी अधिवेशन महायुतीच्या नेत्यांच्या कारणामुळे चांगलंच गाजलं, पण या सगळ्यात ठळक ठरणारा मुद्दा म्हणजे हनी ट्रॅप. या ट्रॅपमध्ये बडे नेते मंडळी अडकल्याची माहिती आहे. दरम्यान मंत्रिमंडळातील पाच ते सहा मंत्र्यांना नारळ देणार असल्याचं बोललं जात आहे. नाशिक येथील हनी ट्रॅप प्रकरणात सुमारे बहात्तर अधिकारी नेते अडकल्याची माहिती आहे. याच पार्श्वभूमीवर सामनाच्या अग्रलेखातून नेमके किती आणि कोणते नेते या प्रकरणात अडकले, किती मंत्र्यांना नारळ देण्यात येणार याची माहिती देण्यात आली. आजच्या अग्रलेखात केलेल्या दाव्यामुळे अनेकांच्या भुवया उंचवल्या आहेत. राज्याच्या राजकारणात रंगेल आणि रगेल लोक आली आहेत. एक मंत्री विधानसभेत बसून रम्मीचा डाव टाकतोय, दुसरा मंत्री लाखो रुपयाच्या नोटाच्या बॅगाचं प्रदर्शन करत सिगारेट फुकतोय, तिसरा मंत्री आपल्या प्रेयसीच्या हत्येचा आरोप पचवून अगदी बिनधास्तपणे उपमुख्यमंत्र्याच्या शेजारी बसतोय, चौथा मंत्री नाशिकच्या चर्चेत हनी ट्रॅप प्रकरणातून स्वतःला सोडवण्याची धडपड करतोय, तर पाचवा मंत्री इतरांना अडकवण्याच्या नादात स्वतः जाळ्यात सापडलाय. रम रमी रमणीच्या भानगडीत सरकारचा कोठा झाला आहे आणि खोट्याच्या हमीदाबाई दिल्लीत बसून सगळ्यांनाच नाचवत आहे, अशा शब्दात टोकाची टीका आजच्या अग्रलेखातून करण्यात आली आहे. दरम्यान मंत्रिमंडळातील पाच ते सहा मंत्र्यांना नारळ देणार असल्याचं बोललं जात आहे. संजय शिरसाट, योगेश कदम, manikraokokate, sanjayrathod, dadabhuse या मंत्र्यांची नावे चर्चेत आहेत. तसेच हनी ट्रॅपमध्ये अडकलेल्या पाचपैकी काहींना घरचा आहेर देण्यात येणार असल्याचं बोललं जात आहे. आता या पाच नेत्यांचे खरेच राजीनामा फडणवीस घेतील की त्यांना असंच सोडून देतील ते येत्या काही दिवसातच कळेल. यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा.